श्रावण महिना म्हणजे सणांचा महिना आणि या श्रावणातील सर्वात पहिला सण म्हणजेच नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया नागदेवतेची पूजा करतात. नागदेवतेला दुधाचा नैवेद्य दाखवतात. नवीन वस्त्र अलंकार परिधान करून नागदेवतेची या दिवशी पूजा केली जाते. मित्रांनो, नागपंचमीचा सण श्रावण शुद्ध पंचमीला आपण साजरा करतो. भगवान श्रीकृष्णांनी यमुनेच्या डोहातील कालिया नागाचे मर्दन केले, तो दिवस म्हणजेच श्रावण शुद्ध पंचमी. नागचतुर्थीला अनेक स्त्रिया आपल्या भावाचा उपवास करतात. नागचतुर्थी म्हणजेच नागपंचमीच्या आदला दिवस. पाच युगांपूर्वी सत्तेश्वरी नागा नावाची एक देवी होती. तिचा भाऊ होता सत्तेश्वर. या सत्तेश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्तेश्वरीने अन्नत्याग केला. म्हणूनच या दिवशी स्त्रिया आपल्या भावाच्या नावाने उपवास करतात. आपल्या भावाला चिरंतर आयुष्य आणि अनेक आयुधांची प्राप्ती होवो आणि तो प्रत्येक दुःखात संकटातून मुक मुक्त होवो, हेच उपवास करण्यामागचे एक कारण असते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक बहिणीने भावासाठी देवतांकडे हाक मारल्यास त्याचा भावाला नक्कीच फायदा होतो आणि भावाचे रक्षण होते. सत्तेश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपालाच आपला भाऊ मानले. त्यावेळी नागदेवाने तिला वचन दिले की जी बहीण माझी भाऊ म्हणून पूजा करेल तिचे मी रक्षण करेल. आणि म्हणूनच या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते. नागपंचमीच्या दिवशी अनेक स्त्रिया नवीन वस्त्र आणि अलंकार धारण करतात. या पाठीमागचे कारण काय? सत्तेश्वरीचा भावासाठीचा शोक पाहून नागदेवता प्रसन्न झाले आणि तिचा शोक दूर करण्यासाठी आणि तिला आनंदी करण्यासाठी नवीन वस्त्र परिधान करण्यासाठी दिली. तसेच निरनिराळे अलंकार देऊन तिला सजवले. यामुळे सत्तेश्वरी समाधानी झाली आणि म्हणूनच नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया नवीन वस्त्र आणि अलंकार धारण करतात. नागपंचमीला मेहंदी लावण्याचा सुद्धा एक मोठं कारण आहे. नागराज सत्तेश्वराच्या रूपात सत्तेश्वरीच्या पुढ्यात उभे राहिले. यावेळी आपला हा नागरूपातील भाऊ निघून जाईल असे वाटून सत्तेश्वरीने त्याच्याकडून म्हणजेच नागराजाकडून आपल्या हातावर वचन घेतले. हे वचन देताना सत्तेश्वरीच्या हातावर वचन निर्माण झालं आणि या वचनाचे प्रत्येक प्रतीक म्हणून नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक स्त्री स्वतःच्या हातावर मेहंदी काढते. अनंतम वासुकीम शंखपालम धृतराष्ट्रम तत्कलम कालियम तथा, अर्थात अनंत, वासुकी, शेष, पद्मनाग, शंखपाल, तक्षक आणि कालिया अशा नऊ जातीच्या नागांची आराधना केल्याने कोणत्याही प्रकारचे सर्पभय उरत नाही आणि विषबाधासुद्धा होत नाही. मात्र सध्याच्या काळात नाग उपलब्ध होत नाहीत, म्हणूनच अनेक स्त्रिया पाटावर हळदीने तसेच चंदनाने नऊ नागांच्या आकृत्या काढून त्यांचे पूजन करतात. मात्र नागपंचमीच्या दिवशी प्रत्यक्ष नागाचेच केलेले पूजन हे अधिक लाभदायक ठरते. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे सगुण स्वरूपातील शिवशंभो शिवशंभोंची पूजा केल्यासारखे आहे. नागपंचमीच्या दिवशी जी बहीण भावाच्या उन्नतीसाठी ईश्वराला कळकळून आणि भावपूर्ण प्रार्थना करते त्या बहिणीची हाक ईश्वरापर्यंत नक्कीच पोहोचते. तर आपण सुद्धा हा भावाचा उपवास म्हणजेच नागचतुर्थीचा उपवास नक्की करा आणि नागपंचमीचा सण मोठ्या आनंदाने साजरा करा. आपल्या सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ही माहिती आपल्याला जर आवडली असेल तर विनंती आहे की एक लाईक व्हिडिओला नक्की करा. आपण व्हिडिओला लाईक केल्याने मला देखील प्रोत्साहन मिळते व्हिडिओ बनवण्यासाठी. तसेच कमेंट्समध्ये नागदेवतेची आपण नाव लिहू शकता. तसेच श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे ओम नमः शिवाय लिहिले तरी काही हरकत नाही. आपल्या सर्वांना विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर भेटूया लवकरच पुढील सणाची माहिती घेऊन. धन्यवाद.